ए वामे, वामे, ए वामे.
माथेफिरू गावगुंडाने पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा केली वाहनाची तोडफोड. पिंपरी चिंचवड शहरात बऱ्याच महिन्यानंतर वाहन तोडफोडीचा धक्कादायक घटना घडली आहे. ताथवडे परिसरातील एका खासगी कंपनीच्या गोदामाबाहेर उभ्या असलेल्या माल वाहतूक करणाऱ्या वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. एका अज्ञात माथेफिरू गावगुंडाने अंमली पदार्थाचे सेवन करून ही वाहनांची तोडफोड केली आहे. गावगुंड वाहनांची तोडफोड करत असतानाची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहेत. गावगुंडाने केलेल्या वाहन तोडफोडीत जवळपास चार पाच मालवाहतूक करणाऱ्या वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. आता या प्रकरणात वाकड पोलीस नेमकं गावगुंडांच्या मुसक्या कशाप्रकारे आवळून कारवाई करणार याकडेच सर्वांचे लक्ष लागून आहे.